ताई भाकरी भाजतायत. <laughs>
आज तर सगळे आमची कोंबड्या.
पेंग्विन बघ, त्याला नको घेऊ ग बिचाराची थट्टा उडवली. ये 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 ये
आम्ही चाललेलो आहे.
ये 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 ये.
नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं सकाळ सकाळ स्वागत करते. आणि आत्ता आम्ही आलो आहोत वाड्यावर. वाडा म्हणजे गोठा, आणि तिथे आमच्या पल्लूला खायला घालायला आलेलो आहोत. पल्लू म्हणजे रेडी, माझ्या एका व्लॉगमध्ये मी टाकलेलं तिला. सो आता बघूया. ही बघा आमची चमेली, सोहमने नाव ठेवलं हे. <laughs> जी सोबतच असते बॉडीगार्ड सारखी.
लाकिया सोमने ठेवलेली.
आता
टप घे, टप घे. हे बघा आमच्या पल्लूचं खाणं.
सोहम वहिनी हाक मारते बघ.
थांब थांब, काय बोलताय? थांबा 2 मिनिट.
सोहम तुला वहिनी हाक मारते, आणजा तिला.
गेले गेले गेले.
सोहम
हे बघा, हे पल्लवीचं खाद्य.
हॅलो, काय पाहिजे? पाय अडकला, पाय अडकला.
पाय अडकला, पाय अडकला.
इकडे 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 इकडे. मस्ती मस्ती नाही करायची. पाय घे.
सगळं.
होय
ही तुमच्यासाठी थांबलेली बाहेर.
पाहिजे.
पुढे वा तरी.
बोल हवाय, बोलो हे हवाय. होय म्हणते.
हो.
बोलो हवाय.
<laughs>
हिला का वेगळं ठेवलंय?
बारकी आहे ना ती. हे घे, हे घे.
बारकी तिला फक्त महीच सोडा बस.
अरे कसली उड्या मारतो माहितीये,
हे बघा जाती.
एकदमच.
तू एकदम.
ती लहान असताना तर एवढी खेळायची, गोल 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 गोल.
तेच ती लहानपणी हीच होती ना, व्हिडिओ मध्ये बघितलेली.
हीच हीच होती, हीच होती.
हा हीच ती पल्लवी.
हे बघा धरला इथे जायचं.
हा काय रेड?
एवढी झाले ना,
काका
उंच खूप झाली आहे. पहिली किती छोटी होती ना.
आता चरायला जाईल ती. एवढी झाली तिकडे. सार्थक पाय पाय दे, पाय पाय दे.
कमरेवर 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 आहे माझ्या.
हा
ह्या धरा.
हो
कॉमेडी लावा.
सुक झालं वाटतं.
त्यानंतर जाऊन येतो.
आहे हिला पण माहिती, हिला पण नाही आवडत
पल्लू पल्लू
पल्लू आता खाण्यात दंग आहे.
मला पण नाही आवडत.
आता तुला ओपन नाही आणि काय पण नाही बोलणार.
आणि हिने खोटं बोलले.
जरा पण नाही काय बोलणार.
ही मुंबई ही लोक गेली ना, तर सोमला फोन केला आणि बोलतात, अरे वेदांत तू आलास, सोमला का नाही घेऊन आलास?
काहीच नाही बोलणार. खाणं नाही काढून मग कशी करते तू.
तर ती काय बोलते, तर बाहेर हुंदकतायत.
हा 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 हा, बाहेर हुंदक बसली.
मग मार खायला लागतो ना.
फुल आलंय वाटतं.
आपण खेळायचं.
खेळायला गेले तर मार भेटतो ना,
हो.
आता काय करणार?
खेळायला देत नाही. वहिनी
कॅट वॉक कर.
तिला बिस्किट दे जरा एखादं.
वगैरे सुनते.
ये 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 ई ई ई ई ई चल ई ई बोल इडलिंबूतला ई ये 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 आली.
तेल किधर है? तेल
ये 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 थांब तेल देते.
तेल नहीं मिल रहा, तेल.
ये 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 सर्व आले बघ.
पकड एकाला पकड.
ये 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 ए ए ए मारा मारी. मस्ती नाही, मस्ती नाही, सगळ्यांना मस्ती नाही.
गोली मस्ती नाही गोली.
पाठी बघ.
हे कोण?
अरे अरे नाश्ता तिकडे आहे बघा, सगळ्यांचा नाश्ता चालू आहे आणि मस्ती पण चालू आहे त्याच्यातच. तर कोंबड्यांचा नाश्ता झाल्यावर आम्ही जरा वाऱ्यावर बसलेलो बाहेर आणि सोहमशी गप्पा मारत मारत म्हटलं त्याला विचारूया की तू गावी येऊन, तो आमच्या आधीच गावी आलाय राहायला, मस्तपैकी उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करायला, तर त्यालाच विचारूया त्याने काय काय केलं उन्हाळ्याच्या सुट्टीत. सोहम, आता तू मला सांग तू काय काय केलंस गावी येऊन?
मज्जा केली, कोंडीवर गेलो पप्पांसोबत, मासे पकडले, आंघोळ केली, त्याच्यानंतर वहिनीसोबत आणि शेतावर गेलो.
हा. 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 अरे वा, शेततळ बघितलंस?
हा बघितलं.
मासे बरे आहेत? बघितले ना मासे खाताना वगैरे?
हा.
मजा आहे, मजा आहे. मग आता अजून आहेस ना तू?
हा.
खूप मस्त व्लॉग पण बनवतो, तर तू एकदा मस्त व्लॉग बनवा. हा काय आपण टाकूया.
काय नको या.
आउट आहे, चल आउट आहे, आउट आहे.
तू काय समजत नाही.
<laughs> चल सोहमची बॅटिंग, सोहमची बॅटिंग. बघा दोघं मस्तपैकी कसं क्रिकेट खेळतायत. काय 6 की 4?
काय नाही, 2 रन.
2 रन. ओ आउट आहे, आउट आहे. चमेली बघा कशी सिक्युरिटी गार्ड सारखी कायम मागे असते. हो भारी, 4 4. काय 2 रन?
अरे
चल.
आहा, मारलंय मारलंय मारलंय, बॉल मारलाय, आउट आहे. ही बघा फुलं बघा कशी मस्त आली, बघा मस्त फुलं लागली आहेत.
चल, टप्पी लागून गेला. हा, माहिती, टप्पी लागून गेलाय. ए, इथे बाहेर गेलोय.
फुलं बघा किती लागली आहेत.
मी आपली तुझी काढेल.
तर मी माझ्या गावच्या घरातून आता निघालेली आहे. आमचा अगदी 1.5 दिवसांचा प्रवास होता, कारण आमचे 18 तास तर येतानाच गेले त्या प्रवासात. ट्रॅफिकच एवढं होतं ना, पूर्ण गावात येईपर्यंत आम्हाला ट्रॅफिक भेटलं. त्याच्यामुळे जो 8 तासांचा प्रवास होता तो 18 तासांचा झालेला आहे आणि त्याच्यामुळे कमी वेळ मिळाला आम्हाला इथे राहायला. तर आता आम्ही चाललो आहोत आजीकडे, म्हणजे माझ्या आईच्या आईकडे. तर बघूया, मग तिथूनच आम्ही मुंबईला निघणार आहोत. तर आता मी रिंगणातल्या स्वामी समर्थ मठात थांबलेलो आहोत. हा व्लॉग मी केलेला आहे ऑलरेडी, हे बघा. तर पटापट पाया पडून घेऊया, कारण एवढी घाई घाई आहे, कारण आत्ताच मुंबईला निघायचं आम्हाला आजीला भेटून. तर आम्ही जरा पटकन पाया पडून घेतो. हे बघा, हा राजापूर मार्ग आहे आणि आंब्याची बाग बघा काय मस्त दिसते. अगदी लाईनीत झाड आहेत सगळे. याचे बाहेरचे आंबे बाहेरच पडत असतील ना, किती छान वाटतंय. ह्यांचा मे महिना चांगलाच निघत असेल. कोंदवली असं काहीतरी गावाचं नाव आहे वाटतं. वातावरण बघा कसलं भारी झालंय, मोकळं मोकळं आभाळ आहे. तरी काल भन्नाट पाऊस होता.
आणि हे बघा गावचे रस्ते बोलतो आता, मुंबईपेक्षा गावचे रस्ते खूप छान झालेत. मुंबईला सगळीकडे खोदाखोदी केली आहेत, तर गावचे बघा, गावी खोदकाम फक्त वर्षातून एकदाच होतं असं वाटतं मला. <laughs> आणि मध्येच ऊन पडतंय, मध्येच सावली येते. तुम्हाला ते ब्राईटनेस वरून लक्षात येत असेल, तो माझ्या एडिटिंगने नाही तर ते वातावरणच तसं होतंय.
खाली जरा.
बघ किती मस्त वाटतंय.
इथे सगळे आंबेवाले आता राजापूर पूर्ण चालू होतात.
हे बघा, हा तेच आंब्याची बाग जास्त दिसणार इथे.
देवगड पर्यंत जिकडे आंबे, सगळे आंबेवाले. हा, हे सगळे आंब्याच्या बागा.
आणि हा रोड आणि हा समोरचा निसर्ग, यासाठी असं वेगळं चेन्नई विन्नईला फिरायची गरज नाहीये, केरळा वगैरे हे काय आपल्या कोकणातच आहे तसं पण, एवढा निसर्ग. तर आता तासाभरांचा प्रवास आहे, तर थोडं तासभर आपल्याला या अशा रस्त्याने चालायचंच आहे, गाडी चालवत जायची आहे. कालचा 18 तासांचा प्रवास आणि परत परत परतीचा प्रवास, त्याच्यामुळे हे बघा गाई बघा, ह्या बघा मध्येच रस्त्याच्या मधूनच आल्यात. चला साईडने चला, साईडने चला, साईडने चला.
संपला CNG इथं पण.
CNG संपला.
चला पेट्रोल भरावं लागणार. ratnagiri मध्ये CNG बघू.
CNGचे इथे खूप प्रॉब्लेम्स आहेत.
सीझनला असंच असतं.
हो, म्हणजे CNGची गाडी असून फायदा नाही, पण पेट्रोल तर भरावंच लागतं गावी आल्यावर, कारण प्रत्येक ठिकाणी CNG भेटतोच असं नाही. तर आम्ही आता आडिवऱ्याला थांबलेलो आहोत जरा पाय मोकळे करायला, आणि जरा चांगला व्ह्यू होता तर म्हटलं एक दोन फोटो झालेच पाहिजेत. आणि खूप मस्त वाटतंय कोकणात आल्यावर कुठेही थांबा, हे एक तरी फोटोशूटवाली जागा बनूनच जाते. आणि ही आपली गाडी, आणि मी तुम्हाला दाखवलं असेल कदाचित, हे आपल्या चॅनलचं नाव Bhatkanti with Chavan couple. जर कोणाला ही गाडी दिसली तर लगेच सबस्क्राईब करून टाकायचं जर केलं नसेल तर. आणि आज काल आम्हाला एक अनुभव आला की हे नाव बघून काही जण थांबलेले आणि आता भटकंती कुठे असं विचारायला आलेले. सो खूप मस्त वाटतंय. तर आपलं चॅनल बघून नक्की सबस्क्राईब करा. ही बघा, ही सावरेवाडी आहे आणि मी वाडीच्या आतमधून मुद्दाम शूट करते, कारण वाडीच्या आतमधून जायची मजा वेगळी आहे. कोणाकोणाची घरं बघत, झाडं बघत, बाग बघत सगळीकडे. आणि फुलांची झाडं, जास्वंदीच्या फुलांचं झाड प्रत्येक घरात सापडेल तुम्हाला, प्रत्येक घराच्या बाहेर.
त्याच्यामुळे मजा येते असं बघत. हे बघा इथे पण आहे, मगाशी पण होतं झाड जास्वंदीचं. सो मजा वाटते असं वाडी वाडीतून जायला. मी लास्ट टाइम पण शूट केलेलं, तर मी जेव्हा कधी जाते तेव्हा त्या व्लॉगमध्ये घ्यायला मला मजा येते. आणि आंब्याची झाडं पण तुम्हाला दिसतीलच, फणस, आंबा. 10 मिनिट सुतारवाडी येईल, सुतारवाडी, सुतारवाडी.
सुतारवाडी, सावरेवाडी नंतर सुतारवाडी.
सो 10 मिनिटात आम्ही पोहोचू.
हा काय 2 मिनिटात रोड गेला इथं.
हा, तसं 5 मिनिटातच पोहोचू. बघा नारळाची झाडं बघा, काय सुंदर बाग आहे बघा.
मी खाली दाखवा बघ काय साईडला. इथे
हे बघा काय छान वाटतंय सगळी, गोवावाला फिलिंग आहे. गोवा कशाला, आपण कोकणच बेस्ट आहे आपलं.
रोड केला नाही यावेळी.
आमच्या इथे तुम्हाला नारळाची झाडं खूप जास्त प्रमाणात दिसतील, नारळाची, आंब्याची, काजूची, आणि त्यामुळे कोकण फेमस आहे त्यासाठी स्पेशल. तर हे बघा माझ्या आजीचं घर आलं, माझ्या आईच्या आईचं, सीताबाई सदन. आजी आलेली बाहेर, पण आता परत आतमध्ये गेली आहे. भरपूर कडक ऊन आहे, 12 वाजायला आलेत, त्याच्यामुळे खूपच ऊन लागतंय. तर आत्ताच आम्ही फ्रेश झालोय आणि साडी चेंज केली पहिली तर, कारण खूप गरम होत आहे. म्हणजे 12 वाजून गेलेत आणि जाम भूक लागलेली, तर आजीने आम्हाला जेवण आणून दिलंय. सगळ्या कोकणकरांना माहिती आहे की गावी लाईट येत जात असते, तर आत्ताही लाईट गेलेली आहे म्हणून आम्ही बाहेरच जेवतोय. हे बघा मस्तपैकी हवेशीर, हो ना, हवा लागते ना मस्तपैकी.
मस्त.
हे बघा <laughs> तर हवा लागते मस्त बाहेरून. हे बघा, तर जेवतो आणि मग नंतर मी बोलते. हे रातांब्याचं फळ, ह्याच्यापासून कोकम तयार करतात. आणि हे बघा वैभव रातांबे काढतायत. हे रातांब्याचं झाड आहे.
ते जमा कर, किती पाहिजे?
बघा, ही आहेत सफेद साखर जाम. नॉर्मली मुंबईला याला जामच म्हणतात फक्त. आणि हे आहे सफेद साखरजामचं झाड, ज्याला बऱ्यापैकी छोटी पण लागलेत, मोठी मोठी पण झालेत.
अरे यार, पिशवी तिकडे राहिली. गळत आहे.
हे बघा साखरजामचे घड बघा कसे लागलेत.
वर दाखव, वर दाखव, वर पाणी.
हे बघा वैभव वरती चढलेत. ही बघा आमची माईयाची, माईयाची हाय कर, माईयाची हाय कर.
हाय हाय.
<laughs> तर आपला परतीचा प्रवास परत एकदा चालू झालेला आहे मुंबईसाठी. आणि आता कशेळीतून आम्ही निघालो आहोत आणि समोर बघतायत तर ते वेत्ते समुद्र आहे. तो झाडांच्या ह्याच्यात दिसत नसेल, पण आता एकदम एक्झॅक्ट समोर हा वेत्ते समुद्र आहे. बघा काय मस्त व्ह्यू आहे ना, एकदम मस्तच वाटतंय. ती सुरूची झाडं आणि हा समुद्र बीच एकदम. आणि हा फेमस आहे इकडचा वेत्ते समुद्र. एकदम शांत, काही वर्दळ नाही, खूपच छान वाटतं. हे बघा समुद्र पण शांत आहे आणि व्ह्यू पण बघा ना काय भारी. गावच्या लोकांना प्री वेडिंग साठी वेगळीकडे जायची गरजच नाहीये ना. हे बघा,
इथेच आम्ही आंघोळीला गेलेलो.
हा ना, काय मस्त व्ह्यू आहे आतमधून पण. सो असा आहे वेत्ते समुद्र. म्हटलं एकदा जाता जाता तुम्हाला दाखवू, कारण आम्ही आधी गेलेलो, आता हा धावता प्रवास आहे त्याच्यामुळे काही जायला मिळालं नाही. सुरूची झाडं एवढी छान वाटतात ना.